तर आता मेंढरं झालं ते कातरून आणि बाणाचं सागरचं चाललंय लोकर गोळा करायचं. काय चाललंय मग?
हे काय आता झाली कातारणी, कातारणी एक रात आणि एक दिवस गेली आखी, म्हणायचं दोन दिवस मोडले त्याच्यात.
होय,
तर आता भरायची आता लोकरी बोतात, तवा गोळा करायचंय.
बावीस तास झालं, बावीस तास, बावीस तासात पुऱ्या झाल्या.
आणि
त्याची काहीतरी मन असते ना.
त्याची वय त्याची मन हाय नाही तर काय, त्याची अशी म्हणे लोकर म्हणते की मला काढा केरात ना, तुम्हाला काढीन रिनात ना, अशी म्हणे त्याची.
हा,
मग केरात ना गोळा करायची, या लागलं गिरायक तर लागलं, मग अशी टाकून नाही द्यायची कुठं बी.
कारण धनगर समाज हो लोकरीला मानतो, गोंबडीला.
मग आपले लक्ष्मीची लोकर आहे, लक्ष्मीच आहे ही. पहिलं गाद्या करायची जेन, आपण तर जेनाशी वाटत नव्हतं तर आपल्याला जेन लाटून ह्या टायमाला जेन लाटायची, पहिले पेळा करायची, जेन करायची, आणि मग ती जेन चार चार पाच पाच वर्ष जायची. आता ती मसनी ह्या लोकरीची जेन निघल्यात, वर्षभर बी ठिकाणा ते जेन. त्याच्यामुळं काय आपल्या म्हणजे आता आणतच नाही तर ती लोकरीची बी मग मसनीवली जेन असं आहे. करायला आता कोणी लाटायला मेहनत घ्यायना, पिळू करायला मेहनत घ्यायना, त्याच्यामुळं हे जेन घरी बनवीन आता. नाही तर असा दहा बारा बिराडाचा वाडा असला की सगळ्यांनी म्हणजे प्रत्येकाने वारगुळ करायचं. हा समजा बाया आता पा दहा बारा बिराडाच्या दहा बारा बाया असणार, मग त्या प्रत्येकीने एकामेकीला पिळू हाणू लागायला जायची, मग तिचं ते जेन भरायचं. मग बाप्यांनी संध्याकाळचं यंदाचं सगळ्यांनी येऊन ते जेन लाटायचं. मग प्रत्येकाने एक एक दोन दोन जेन असं वारंगोळ करून प्रत्येकाने मदत एकामेकाला करून ती जेन करायची. पण आता एका एका बिराडाने आणि चार चार टकोरी आणि ते पिळू यायना करायला, त्याला तात नाही, त्याला हाता नाही, त्याला पिंजून नाही, सगळं लागतं. पण आता ते सगळं बुडायला लागलं.
तर आता बाणायचं सागरचं मस्त बाकी चालली, एक एक सळ गोळा करायचं आणि आपला लोकरीचा ढीग लावायचा. हाय थोडा टाइम म्हणून.
आता घ्यायची भरून आणि मग भरली की आलं गिरायक तर आलं, नाही तर काय काय मागत्यात. आता गेलं साले नाही पण पड्याला साले इथं गावातच घेतली होती लोकर त्या हरिदादाने, आणि मग ती खपली होती. पण यंदाच गेलं सालची अजून राहिली. आता यंदा बी काय होते काय माहिती. होय ना? जाऊ.
आता आता आता
कशी काय लोकर आहे अन्न?
मस्त लोकर आहे यंदा, काय त्याला लेशन आहे काय नाही.
हा लेचन आहे, लांडगण आहे. <laughs> तर आता अण्णा वर उभं राहिलं. सागर राहतोय उभा तू.
सागर राहतोय अण्णा बरात.
हा सागरने बरेच बाणायला गोळा करू लागला.
सागरने दोघांनीच केली आखी गोळा, मग काय आखी पांगली होती.
हा तर आता हाय थोडासा वेळ मग
हा पराठे इकडं तुझी.
करून घ्यायचं. सागर का फरांडी पण आहे वाटतं.
हा
तर तू टाकी सागर गटू टाक.
तुडवली तरच ते, नाही तर मग किती बी बोल भरते दोन चार म्हणलं तरी.
मग बाण आणि सागर उभे राहिले होते आतमध्ये, पण यांचं वजनच कमी.
पिठल बघ सागर टोपी बी भरवली.
भरू दे म्हणून भरून दे आता काय करायचं.
मग झाले ना सगळे कातरणी
हा झाली की
आता झाले, आता लोकर आले शेवटा आता लोकरीचं काम.
ओके मध्ये ना. <laughs> पहिले मला तर कोकणातनं लोकर गावाकडं इकरीला जायची इष्टीवर टाकून.
पाऊस जायची टाकून अण्णाने आता घेतलं.
होय अण्णा, पहिले मध्ये लोकर
हा
इष्ट
पनेलवरून इष्टीच्या टप्पावर
इष्ट टपावून यायचे पहिले.
आणि मग तिकडं तिचा
लय मागं जायची तवा.
टाकतोय ग पोर माझा उंदरस
निलाव व्हायचा लोकरीचा, खापायची त्या टायमाला चांगली. तर लोकरीपासून गोड्याला काय काय बनवलं जातं तरी?
गोड्याला खोगीर वळी हे दोन जिन्स आणि एक वरण परत जेना वळायला, अशा तीन जिन्सा लागतात गोड्याला ह्या लोकरीच्या.
हा
आणि माणसाला पण भारी आहे आरोग्याला, कारण आपण त्या जर जेनावर जर झोपलं ना, खालनं एक आणि वरनं एक जर थंडीचं घेतलं ना तर अशी उभी येणार, तर सक संध्याकाळचं जर अंग दुखत असलं तर सकाळचं माणूस मोकळच होणार त्याच्यात झोपल्यावर.
हा
म्हणजे हे लोकर वात, सांधेवात
देवा.
ह्या ह्यासारख्या आजाराचं ते संरक्षण करते.
हा
आईला
आणि
माणसाला त्याच्यापासून
तुमच्यामुळं फारच बसली बरं.
गोंबडी म्हणजे हे तर अनेक आपल्याला सीजनमध्ये ते आपलं काम करते. पावसाळ्यामध्ये ते आपण अंगावर घेतो पाऊस आल्याच्या नंतर, आणि एक थेंबही आपण त्याने भिजत नाही त्या गोंबडीपासून.
आज
हिवाळ्यामध्ये आपण त्या अंगावर घेतो, कसली थंडी लागत नाही आपल्याला त्या गोंबडीपासून. आणि ज्या टायमाला उन्हाळा असेल त्या टायमाला आपण खाली पण हातरू शकतो, त्याच्यावर झोपू शकतो. असे हे गोंबडी प्रत्येक सीजनमध्ये माणसाचं संरक्षण करते. असे ह्या लोकरीचा गुणधर्म आहे. होय अण्णा?
हा, वाता बिताच्या लोकांना पण बरं असतंय. ज्यांना जर बनवलं ना तर वात बीत थंडीच्या दिवसात लय भारी.
ऐ ऐ ते राहू दे, ते राहू दे, ते- ते मोठं मोठं शिरक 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 शिरक
हा गोंगडी पावसाळ्यात जर सकाळची जर अंगावर घेतली ना तर संध्याकाळपर्यंत ठेम काय आत शिरत माणसाच्या अंगावर.
हा, अजिबात नाही.
गोंगडी वरगाळून पाणी खाली जातं पण आत शिरत नाही. सागर म्हणतोय अण्णा किती मोठा झालाय.
होय सागर? सागरच्या पण चांगलं लोडबोड चालली मध्ये. सागर तू पण उभा राहा, तू पण उभा राहा. सागरला ठेव या वर बस की. तर
इकडे आहे माझ्याकडे.
आता तर लोक लोकर गोळाच करीत नाहीत.
साईडला टाक बांध.
जिथं मेंढरा कातरते तिथंच पडून म्हणजे पडते राहते.
नीट जरा.
<laughs> सागरचं वजन किती आहे? तर असे लोकर पडली नाही पाहिजे कुठं पण, म्हणजे तिथं आपल्याला पैसे येऊ किंवा ना नाही
आता किती मोठा झाला
आता
सागर तर लय मोठा झालाय आता.
आलं तरी चालेल,
आता सागर आहे मोठा होईल.
<laughs> बरं ती चांगल्या ठिकाणी आपण ठेवले पाहिजे.
माझ्या कुठं दाबतोय पार सागर
आमची गेल्या वर्षीची पण लोकर अजून खपली नाही.
इथंच आहे.
हा, जर कोणाला लागत असली लोकर तर म्हणजे आमच्यापर्यंत या, म्हणजे ते लोकर तुम्हाला नक्की भेटेल. आणि तुम्हाला म्हणजे आम्ही एकदम म्हणजे <laughs> चांगल्या बजेटमध्ये देऊ, चांगल्या
बापू दाजीबा म्हणलं ना वहिनी गिरायक आहे कुठं.
आहे म्हणलं.
हा
जर कोणाला लागत असली तर आम्ही योग्य
हा समजा
सागर आहे.
बाजारभावामध्ये देऊ तुम्हाला.
नेणार ते कोणतरी लोकर लोकर नेतात अशी लोक जे ते गादीसाठी बी चांगली आहे ना.
इकडं कसं काय
एकदा ह्याच गावाला लोकर होती आणि मग आता वाडा देसाला जायचं म्हणून मे महिन्यामध्ये आपली लोकर आता एकाची गावाला जायचं, तर मी एका दिवसामध्ये दहा गावं फिरलो ते, हा ते लोकर घेऊन.
सागर तरी लोकर खपली नाही.
आणि मग म्हणजे दिवसभर वैतागून गेलो. मोटरसायकलीवर दोन बोत होतं आणि त्या आयड्यावर बांधलेलं
चोर गेलता का तू?
चाळीस पन्नास किलो लोकर होती. तर मग
थोडं की बा.
आमचा आप्पा चुलता बापूचा वडील शिवाजी हाके त्यांनी एका खंडोबाचं भक्त होतं, त्यांना म्हणले ही लोकर तू घे आणि आम्हाला काय शे दोनशे रुपये त्यांनी देवाला उधळ.
असं दाबा दाबा की वर. हे असं हात कसा दाबतो पाय इकडं दाबलं की
आणि मग ती लोकर आम्ही देऊन टाकली. अशी मला ते एक आठवण झाली.
त्या लोकरीत जर गडी झोपला ना रातचा येऊन अजिबात घरात नाही
हा <laughs>
गार बी नाही लागणार, फक्त खाली वायच हातारलं ना तर काय उभी.
केस लागणार अंगाला, एवढाच विषय.
नाही सागर उलट चांगलं वहिनी करतोय,
सागर काय करतोय?
सागरनी फरांडी लावली.
हा
हात पंजाने काढतोय ना.
बघू सागर काय चाललंय तुझं बघून ये. सागर पण आपलं
गोळा करायला चालली
वहिनी हाताने गोळा करायचं आणि ते ते पंजाने पण त्याला होतंय ना तेवढं पण कामाला येते.
खायापुरतं काम करतोय. होय अर्चना, कसं काय वाटतंय आता लोकर भरताना?
नाही काय लागते हाताला उभा
<laughs> आतमध्ये गरम आहे ना.
मग काय
दिवसभर आम्ही मेंढराकडे होतो.
तापलं.
आता मिठाची कातरणी झाली की मेंढक्याने कातीन टाकली म्हणायचं.
हा आता नाही साठला,
मग काय
हा
आता नाही साठला, सहा महिने साठला.
तू हा तू शिर ह्याच्यात
टाका सुरुवात चालली.
सुरुवात चालली या. टाका अजून टाका ते तोडावतोय.
रो बा तुडव ना तुडव तुडव चांगलं.
तुला तुला तुला
हा तुडव, हा <laughs> तुडव,
त्याला नाच नाच काम करायचं.
अरे ते झालं डायरेक्ट खाली चला पण
हा चालला खाली लोक सागर.
मी लय खाली गेलेलो.
हा तुडू का मी मग सागर आता मी पण येतोय आतमध्ये, मला की
हा थोडं
कडन तुड बाबा.
कडे कडे
सागर
टपा टपा गोळा करते की अगं तशी अगं तशी द्या द्या अगं तशी मिसनी खाली टाकाय का पोराच्या
तुझ्या बोजाने जाते खाली? होय सागर, बोजा किती आहे तुझा वजन? तुझ्या वजनाने खाली जाते का?
लय
अंगावर नका टाकू.
हा जाती ना?
लय खाली जाते.
अयो.
पहिले आम्हाला बारकेपणी लय मजा आहे अशी तोडवायची.
उई, खाली गेलेलो इथं.
मी तर एका घेऊन जायचे अण्णा लवकर
हा
असं ना?
ना आणि मी
लय वाजतंय.
माझी आजी न मी काय घेऊन जायची
त्याला घ्या आता खाली, ह्याला काढवायचं
आणि इकायची निघून तिकडं मग काय
सागर बाद झाला, आता मी तोडवतो. तू काय तू काय होतंय?
त्याला ह्याला टाकायचं म्हण. टाका टाका.
तर आता जरा कात्रे पण पुजून घ्यायची आहे, म्हणजे मिसनी, कारण कात्रीचाच जागा आता मिसनीकडं आलाय. तर आपल्या त्या मिसनी पण पुजून घ्यायच्या मस्त बाकी. आज लवकर घ्या हा मिसनीला पुजायला. आता या दोन बोत भरले ते, एक एक बोत पंचवीस पंचवीस किलो तरी कमीत कमी असेल, पंचवीस तीस पंचवीस तीस किलोचा एक एक बोत भरतो. हे मेंढरीचं मेंढराचं लोकरीचा जागा याला खळं म्हणतात.
खरंय.
मसनी पुजून घेतलेला आहे गोंबडीवर, मेंढराच्या लोकरीची गोंबडी, आणि त्याच्यावर आपली लोकर आणून टाकली आणि त्याच्यावर मिसनी पुजून घेतली आहे. सागर काय जेवण काय सागर आहे? हा
ते खातोय दूध भात.
सागर पण लय काम करू लागला आता.
अर्चना ह्यांना देत आंबे भरून तो आणि वाढतवर जेवाय मी तवर तर ते
तर आता बा नाही पण जरा मस्त बाकी मिरची तोडून घेते चुलीवर
ते आता तुम्ही कात्रे आणाय गेल तर घरी तवा आणलेल्या मिसनी मिसनीच त्या मिसनी मिसनी आणाय गेलेलं ना तवा मिरची आणलेल्या झाल्या दोन तीन दिवसात.
मिरच्या. हा मग
काय झालं कसं?
गाडी मला.
होय सागर नाही तोडून आणल्या.
हा सागर बी तोडू लागाय असं किती टाइम.
होय सागर, तू मिरच्या तोडायचं ना वाटतं? हा तोडीत होता वाटतं ते मिरच्या झाडात ना वर दिसायचा का तू?
हा का जात असेल तर झाडात जात झाडात.
<laughs> हा
आता काय केलं भाकरीचा तवा पाण्याने धुतलाय जरा आणि चुलीवर मी ठेवून घेतलाय. आता त्या मिरच्या तळून घेते जरा तव्यात.
घ्या बसून आणून.
बस.
बस बाडा खाली.
बसा. ज्वारीच्या भाकरी काय
हा
कधी ज्वारीच्या कधी बाजरीच्या.
हळद आणि मीठ टाकल्याच्या नंतर लय भारी लागते चवीला. अगदी मस्त मिरची तळून घेतली मी. वाढवय त्यात देऊ का भांड्यात?
घेतो.
कडेला काय होते त्यात? ठीक आहे झाले लागते काय कोणा
नसून तिखट.
कसं काय मिरची अण्णा?
मस्त मिरची लागते.
हा
मिरची भारी झाली.
खरपूस तळली ना ती.
हम्म.
हा
खरपूस खरपूस म्हणलं तळली या.
बाणाने मस्त तळून घेतली.
हम्म.
आणखी अण्णा तर खाली ते
लय मस्त लागते.
लागते ना.
हम्म.
जास्त तळाय पाहिजे होत्या काय?
अगदी आजचं सुकं कालवण पण मस्त बाकी आहे. आणि मिरची तळली बाणाने तेलातली अगदी चुलीवरची एकदम मस्त बाकी.
विठ्ठल पण अण्णा काय पाहिजे?
आहे.
भाजी देऊ होय कोणाला?
भाजी मला कमी लागते बरं, मिरची भाजी जरा जास्त लागते.
का बरं?
मिरची अजून पाहिजे असं वाटतं हो.
होय
हा.
मिरची पण चांगली जाण का आणते.
तुम्हाला हाय बाय.
हं? मिरची आहे, मिरची.
मिरचीला गिऱ्हाईक लागते.
हा ना लागून या खा.
मला पण टाकायचं.
मग तिखट पाहिजे.
हा
म्हणजे मग खाता तुम्ही नाही
लवकर लवंगी मिरची तळली तर खाणार माणूस तळल्यावर.
लवंगी लय तिखट असेल हो.
मग काय वहिनी कसली खायची?
बारीक मिरची आहे.